नमस्कार मित्रांनो, हा आहे बादशाह आणि हे आहे चंद्रकांत भाऊ. प्रत्येक शंकरपटात बादशाह यांच्या बोटामध्ये एक सोन्याची अंगठी देतो. आतापर्यंत किती अंगठ्या झाल्या चंद्रकांत भाऊ?
आतापर्यंत या 2 वर्ष झाले असन, हो, 30 झाले असन.
30 सोन्याच्या अंगठ्या.
हो.
4.5 लाखाचा बादशाह सोबत 30 सोन्याच्या अंगठ्या आणि सोन्याची किंमत आज 1 लाखापर्यंत पोहोचली आहे. तर विचार करा, या बादशाहने आपल्या मालकासाठी किती बादशाही काम केलं आहे. काय खासियत आहे?
खासियत म्हटलं तर रनिंगले फुल आहे आमचा बैल. कुठेही गेला तरी एक दोन पट्ट्यामध्ये कंपल्सरी अंगठीचं स्पेशल बक्षीस मारतेस.
आणि नगदी किती जिंकले असे?
नगदी जिंकले आहे 8-9 लाख रुपये जिंकले.
4.5 लाखाचा बादशाह, 30 सोन्याच्या अंगठ्या, 8-9 लाख म्हणजे चारपट परतावा आला का तुम्हाला?
हो हो.
तर बादशाहची खासियत पाहून कोणाची अशी हे म्हणजे इच्छा नाही झाली का बादशाह आमच्याकडे राहावा? त्याची बादशाहला मागणी आली का?
आली ना, पुष्कळ जणांची आली मागणी. आम्ही नाही द्यायचा म्हणून ठरवलं होतं.
किती लाखापर्यंत आली?
आली 6 लाखापर्यंत.
6 लाखापर्यंत. 1.5 लाख तरी मागणीमध्येच 1.5 लाखाचा फायदाच करत होता का बादशाह?
हो हो, 1.5 लाखाचा फायदाच करत होता.
तर का बरं नाही दिला मग?
आता आम्हाला आवडला बैल, आम्हाला काहीच त्याच्यामुळे त्रास नाही ना. रनिंगले फुल आहे, हर पटात गेला तर नंबर पहिला स्पेशल पहिला स्पेशल करतच आहे.
आणि स्वभावाले शांत आहे?
स्वभावाले शांत आहे. लहान मुलगा बसते अंगावर, काही करू शकत नाही.
म्हणजे घरच्या म्हणजे परिवाराच्या सदस्यासारखा झाला आहे.
सदस्यासारखा आहे. आमचा घरी लहान मुलगा आहे 17 महिन्याचा, तो याच्या अंगावर बसते तरी अजिबात हलत नाही, एवढा शांत आहे.
आणि किती दाताचा आहे सध्या?
दाती झाला, सहा दाती झाला.
सहा दाती झाला का? आता पुन्हा किती वर्ष बादशाह तुम्हाला सोन्याच्या अंगठ्या देऊ शकाल?
आम्हाला देऊ शकन 3 एक वर्षे पुन्हा.
पुन्हा 3.
पुढे 3 वर्षे देऊ शकते.
आणि बादशाहचा आहार काय, कशा प्रकारे तुम्ही त्याची निगा राखता?
आहार आहे याला 2 लिटर दूध सकाळी, 2 लिटर संध्याकाळी. मक्का, ज्वारी, तुरी, चना डाळ, तुरीची डाळ हे पीठ बनवून आम्ही खाऊ घालतो त्याला.
दोन्ही वेळ?
दोन नाही, एक टाइम.
एक टाइम.
एक टाइम.
अच्छा, एकच टाइम खाते हा.
हो.
म्हणजे उपास करून एक टाइम खाऊनही आपला धावते बरोबर, धावते बरोबर.
हो.
आणि याचा जोडीदार कोण आहे, त्याचं नाव काय?
याचा जोडीदार आजवर तर पुष्कळ जोड झाले याचे, पण आता सध्या आहे शंभू म्हणून आहे एक.
सध्या कोण आहे? कुठचा बैल आहे तो?
या आहे नारंडा पिपरी.
नारायण पिपरी.
त्याचे मालक आहे विजू भाऊ कुंभारे.
तर दोघांच्या जोडीनं काही बक्षीस जिंकले आहे का सध्या?
पुष्कळ बक्षीस जिंकले. आता आम्ही परवा गोंडपिपरीमध्ये गेलतो होतो, गोंडपिपरीमध्ये तिथून 1 लाखाचं बक्षीस मारलं यानं, शंभूने आणि यानं, 1200 फुटाच्या दाणीवर.
बरं, तुम्ही राहता कुठं?
पारडी.
पारडी, कोरपणा पारडी.
हो.
तर येण्या जाण्याचा खर्च वगैरे सगळं निघते का बादशाह म्हणून?
निघते निघते. येण्या
बादशाह तुम्हाला कधी कुठल्या पटात गेलं तर नाराज नाही करत का? मालकाला जिंकून देतेच का?
जिंकून देतेस. आता ह्या पटात सकाळी खुशखबर झाली ना बादशाची.
काय जिंकलं?
आता बक्षीस स्पेशल नव्हते इथं, बक्षीस जिंकलं.
अच्छा, कितीचं जिंकलं बक्षीस?
21,000चं.
21,000 जिंकले काय?
हो.
आता संध्याकाळी पुन्हा यायचं आहे का धाव?
संध्याकाळी आता एक पट्टी टाकायची आहे.
तर समोर बादशाह सध्या तर धावत आहे, जिंकून जर तुम्ही म्हणता 3 वर्ष पुन्हा समोर तो जाणार आहे तुमच्यासोबत, मग नंतर काय बादशाह थकला तर बादशाहची मग तुम्ही काळजी घ्याल की मग त्याला विकून टाकाल?
हो. हो. नाही नाही, विकणार नाही, त्याला घरीच पोचायचं, विकायचं नाही.
म्हणजे मग बादशाह शेतीसाठी कामी येईल का तुमच्या?
नाही नाही, शेतीसाठी लावायचंच नाही त्याला. आपल्याकडे आहे ना जोडी आहे शेतीसाठी.
म्हणजे ऑफ सीझन राहिले समजा, आता इतकं मोठं ऊन आहे सध्या, खूप प्रचंड ऊन पडत आहे, ऑफ सीझन राहिला, आता बादशाह घरी राहते तरी शेतीच्या कामात त्याला कधीच लावत नाही का?
हो. शेतीच्या कामात नाही, त्याची व्यवस्था घरी केली आहे ना, कूलर आहे त्याले, बसाले अशी मॅटिंग आहे, साऱ्या गोष्टी व्यवस्था आहे त्याले.
तर किती वर्ष झालं तुम्ही शंकरपटात धावत आहे असे?
आम्ही झाले 3 वर्ष झाले.
यापूर्वी मी शेतीच करत होते का?
बादशाह खरेदी केला तेव्हापासून आम्ही पटात उतरलो.
म्हणजे पहिलाच बैल आणि पहिलाच लकी ठरला का तुमच्यासाठी?
हो हो, लकी.
आणि बादशाहसारखं नाव आणि बादशाहसारखं काम
कोणीच करू शकत नाही. पुष्कळ नाव कमावून दिलं त्यानं मालकाचं, बहुत नाव कमावलं, चारही जिल्ह्यामध्ये नाव कमावलं बादशाहनं.
आतापर्यंत कुठं कुठं घेऊन गेले तुम्ही आतापर्यंत त्याला? किती स्पर्धा झाल्या त्याच्या?
आत्तारवरी झाल्या 20 स्पर्धा झाल्या.
आणि फक्त विदर्भात फिरले का मराठवाड्यात गेले, पश्चिम महाराष्ट्रात?
नाही, मराठवाड्यातही गेलो, विदर्भात फिरलो.
आणि तिथचे बैल ना आपले बैल, बादशाह तिथं त्यानं प्रदर्शन कसं केलं बादशाहनं?
छान केलं, कुठेही गेला तरी नंबरच आहे त्याचा.
नंबरच आहे.
हो,
पहिला दुसरा तिसरा कुठला नंबर लागतेच का?
लागतेच लागतेच.
म्हणजे तिकडच्या बैलांना तर पुरून उरला का?
तिकडचे बैल पहिला घेऊन तर आपण दुसरा तिसरा घेऊन येऊ शकतो तिकडून जाऊन.
तर मित्र म्हणजे
वापस कधीच नाही आलो आपण, कोण्याही पटात गेला तरी वापस नाराज बादशाहने केलंच नाही आपल्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही रिकाम्या हाताने परत नाही आला, काही ना काही बादशाहनं दिलंच का?
नाही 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 नाही, दिलं दिलंस. आमचे माणसं पुष्कळ आहे, खर्च पुष्कळ आहे, मग त्याला माहित आहे बैलाला. बैल नाही तो, तो बैल नाही आहे, तो देवच आहे.
म्हणजे त्याला ही जाणीव आहे का? म्हणजे त्याला जाणीव आहे का यांना उपाशी नाही ठेवायचं आपल्याला?
नाही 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 नाही, तो देवच आहे आमच्यासाठी, आम्हाला कधीच नाराज नाही केलं त्यानं.
तर मित्रांनो पहा, आपुलकी कशी राहते सामान्य शेतकऱ्याची आपल्या बैलासोबत, की हा तर पुन्हा 3 वर्ष धावू शकतो वेगवेगळ्या पटामध्ये, आणि याचे म्हणजे समजा पटा धावणं यांना बंद केलं तर बादशाहला हे आपल्या मुलासारखे ठेवणार आहे, परिवाराच्या सदस्यासारखे ठेवणार आहे, त्याची सोय करणार आहे. कसायला वगैरे विकणार नाही ना?
नाही नाही, विकायचा नाही.
विकायचा नाही.
नाही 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 नाही, विकायचाच नाही.
कोणी किती ऑफर दिली तरी? पहा, हे सोशल मीडियावर काही लपत नाही. तुम्ही जरी बादशाला विकलं, बादशाह कामाचा नाही राहिला तर मग लोक म्हणतील का मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या ना मग बादशाला विकून टाकला, असं नाही होईल ना?
नाही नाही नाही, कधीच नाही विकणार आम्ही बादशाला, गॅरंटी घरीच ठेवणार त्याले.
गॅरंटी घरीच ठेवणार आहे.
त्याच्या ज्यानं पडणं नाही झालं तरी त्याला घरीच पोचणार आम्ही, असा बादशाच आहे.
अच्छा अच्छा.
तर पहा, किती जिव्हाळा, किती आपुलकी. काही झालं तरी बादशाला ते आपल्या घरीच ठेवणार आहे, त्याला सोडणार नाही. आणि हा बादशाह जो आहे, इतक्या लोकांना, किती लोकांची टीम आहे तुमची?
आमची आहे 10 लोकांची टीम आहे.
10 लोकांची टीम. तुम्ही प्रत्येक शंकरपटात जाता?
प्रत्येक.
आणि किती खर्च येतो एका टीम?
एका पटात येते आम्हाला 4000, 5000.
म्हणजे खाणं पिणं, येणं जाणं?
हो हो.
तर 10 लोकांची टीम, सामान्य माणसं आहेत, साधारण माणसं आहेत, जास्त यांची अपेक्षा नाही. 5 ते 6 हजार रुपये, 4 ते 5 हजार रुपये यांना खर्च येतो एका पटामध्ये. आणि तो खर्च हा आपला जो बादशाह आहे, हा जो रुबाबदार बैल आहे, हा यांना कव्हर करून देतो, काढून देतो, परतावा देतो. तर मित्रांनो, ही आहे बादशाहची टीम. बादशाहचे केअरटेकर, बादशाहची निगा राखतात ही लोक. आणि त्यांचे धुरकरी आहे, ड्रायव्हर आहेत, त्यांना आपण ड्रायव्हरही म्हणतात, धुरकरी म्हणतात. आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये बादशाह यांच्यासाठी काही ना काही घेऊन येतो. सोबत आहे बादशाहचे धुरकरी कृष्णा भाऊ, जे बादशाला प्रत्येक शंकरपटामध्ये पळवतात, त्याचे ड्रायव्हर आहेत ते, त्याचे छकड्यावर ते बसतात. तर मला सांगा की कशा प्रकारे बादशाला सांगता तुम्ही की बादशाह आपल्याला बक्षीस जिंकायचं, त्याला सवय झाली आता?
आता तो निघतानीच असा वेगानं जातो दानीकड, तिकडं त्याला समजतेच का आता आपल्याला पडायचा आहे बा. मग तिकडून निघला का तो डायरेक्ट सरळ कशी येतो सीधा.
आणि त्याला कधी म्हणजे थाप द्यायची किंवा काडी टोचायची गरज वगैरे पडते का कधी?
नाही नाही नाही, गरज वगैरे पडत नाही.
कधीच नाही?
ते आपल्या सुट्टी मेकर मध्ये भूलचूक झाली तरच.
अच्छा, म्हणजे बादशाहला प्रेमानं समजवलं तरी बादशाह वेगाने पडतो आणि वेगाने पडता पडता त्याला ती धानीची सवय झाली आहे. धानीचं आता ते जीवन झालं आहे, त्याची बादशाह एकरूप झालेला आहे. धानी आणि बादशाह एकरूप आहेत. व आज पाहू शकता की या शंकरपटात पुष्कळ बैल आले आहेत, पण या बादशाहची खासियत म्हणजे बादशाहसारखीच आहे. बादशाह हा बादशाहच आहे. चंद्रकांत भाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद. कृष्णा भाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि हा आपला बादशाह शंकरपटात असाच पडत राहो. शेवट.